नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत की पन्नास वयाचे ज्यांचे वय आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त वय आहे अशा लोकांनी बँकेची कामं करताना काय काळजी घ्यायची, तर बँकेचे व्यवहार कसे करावे, त्याच्यामध्ये सोपेपणा कसा राहील किंवा तुम्हाला घर बसल्या कसं काम करता येईल याच्याविषयी थोडीशी तुम्हाला मी माहिती देणार आहोत. आता तुम्ही म्हणाल पन्नास वर्षानंतरचे का बरोबर सगळ्यांनाच बँकेच्या तर तरुण पोरांना आता हल्ली त्यांना मोबाईलवर सगळे ॲप्लिकेशन डाउनलोड करता येतात, पाहता येतात, त्याच्यामुळे त्यांना तरुण पोरांना काही शिकवण्याची गरज आहे असं नाही. ज्यांचं वय पन्नास आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे अशा बऱ्याच लोकांना भीती वाटते की अजूनही त्यांचे जुने स्टाईलचे बँकेत जाणं, पैसे भरणं किंवा बँकेत जाऊन चेक विड्रॉलने पैसे काढणं अशा गोष्टी करायला त्यांना सुरक्षितता वाटते. आता पहिलं म्हणजे मला ज्या मी आता मी बँकेमध्ये होतो, I C I C I बँकेमध्ये होतो, तर बँकेमध्ये जवळजवळ तीस बत्तीस वर्ष नोकरी केलेली आहे. त्याच्यामुळे मला बऱ्याच जे लोकांचे प्रॉब्लेम आठवायचे की बँकेमध्ये जे लोक यायचे की नॉर्मली एक पन्नास वयानंतर काय होतं, थोडासा आत्मविश्वास कमी होतो, आपले पैसे हरवतील का, पैसे जातील का, कोणी लुटतील का, अशी मनामध्ये एक सतत टेन्शनमध्ये असतं. त्याच्या प्रत्येक गोष्टी काळजी घेण्याची त्यांना सवय असते. <clears throat> आता पहिलं आपण सुरुवात करू की तुम्ही खातं जर तुमचं बँकेमध्ये असेल तर पूर्वी लग्नाच्या आधी सिंगल नावाने उघडलेलं असतं नाही का, पगार त्याचा जमा होत असतो किंवा आपण व्यवहार करत असतो. तर पहिलं माझा आता सल्ला राहील की तुम्ही पहिलं ते जॉईंट खातं करून घ्या, बायकोचं नाव त्याला जॉईंट करून घ्या, आयदर ऑर सर्वायवर, जो जिवंत राहील किंवा त्याच्या पाठीमागं जो जिवंत राहील त्याला ते खातं चालवता येईल आणि त्याला त्याचे पैसे मिळतात. ई ऑर एस असं म्हणतं, आयदर ऑर सर्वायवर. हे असं त्याच्यावर इन्स्ट्रक्शन देऊन ते खातं जॉईंट नावाचं करून घ्यावं. त्याला एक अर्ज द्यावा लागतो, फोटो द्यावा लागतो, बायकोचं आधार कार्ड, पॅन कार्ड, बायकोचं असेल नवऱ्याचं जॉईंट नाव करून घ्यायला हरकत नाही. म्हणजे सुरक्षितता राहते की आपल्यानंतर पैसे मिळायला दुसऱ्या पार्टीला जो आपले जोडीदार आहे त्याला पैसे मिळताना फारशा अडचणी येत नाहीत. किंवा इमर्जन्सी तुम्ही आजारी आहात, पैसे काढायचे तर बायकोला जाऊन बँकेत जाऊन पैसे काढून आणता येतात, चेक सह्या करून देता येतात. त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये सुलभता वाढतं. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की नॉमिनी नेमायचं. काय होतं की आपण पूर्वी नॉमिनी नेमलेलं असतो, पण जेव्हा कम्प्युटर नव्हते तेव्हा हाताने लिहिलं जायचं. मग त्याच्यानंतर मग जेव्हा ते कम्प्युटराईज करता गेलं त्याच्यामध्ये नॉमिनी करायचं विसरलेलं असतं आणि आपल्याला असं वाटतं आम्ही नॉमिनी दिलेलं आहे, तर एकदा कन्फर्म करून घ्यायचं आपल्या खात्याला नॉमिनी आहे का नाही.
आता एफ डी काढताना खात्यासुद्धा नॉमिनीचे नावं येतात, तरी पण आपण बँकेमध्ये जाऊन एकदा चौकशी घ्यायची, व माझ्या सेविंग खात्याला वा फिक्स डिपॉझिटला नॉमिनी आहेत का. आता खूप सोपं झालेलं आहे की सेविंग खात्यातूनच एफ डी होते, आता डायरेक्ट एफ डी होत नाही. पूर्वी कसं होतं की सेविंग खाते एकाचं आपण एफ डी दुसऱ्या दोन नावाने केली, कॅश भरली, कॅशने एफ डी केली तरी चालायचं. आता तसं होत नाही. आता तुम्हाला खात्यातूनच एफ डी करायला लागते, त्यामुळे खात्याला जी नावं असतील, जे नॉमिनी असतील तेच आपोआप फिक्स डिपॉझिटला येतात. पण नॉमिनीची खात्री करून घ्यायची, किंवा नॉमिनी तुम्हाला बदलायचं असेल, किंवा पूर्वी आई होती आता बायकोला करायचं आहे, बायको बायकोचं नाही आहे मुलाला नॉमिनी करायचं, तर तुम्ही ते बदल एकदा कन्फर्म करून घ्या. नावं बरोबर एका पहा, नाही का, काही वेळा चुकीची नावं लागलेलं असतं, स्पेलिंग चुकीचं लागलेलं असतं, तर मग ते पैसे मिळताना थोडेसे प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळं स्पेलिंग, नाव बरोबर आहे का पाहून घ्या, पूर्ण नाव आहे का पहा, वय बरोबर आहे का पहा. पूर्वी लहान मुलाला नॉमिनी केलं असेल, आता तो मोठा झाला, तर त्याचं मेजर झालं तर सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल आणि ते नॉमिनी व्यवस्थित करून घ्या. म्हणजे नॉमिनीची एकदा सगळी तपासणी करून खात्री करून घेणं गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा विषय की आता तुमचे जे सेविंग खाते जे आहेत, एक तर ते नॅशनल बँकेत उघडा, एच डी एफ सी किंवा I C I C I सारख्या मोठ्या शेड्यूल बँकांमध्ये उघडा, कारण या बँका नॅशनल बँकेच्या तोडीच्या सिक्युअर्ड आहेत. आणि तुम्हाला जर कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये उघडायचंच असेल तर पाच लाखापेक्षा जास्त रक्कम तिथं ठेवू नका. कोऑपरेटिव्ह बँक जर बुडली तर पाच लाखापर्यंत आपल्याला पैसे परत मिळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जास्त पैसे ठेवायचे असतील तर दुसऱ्या बँकेत ठेवा किंवा नॅशनल बँकेत H D F C, I C I C आयमध्ये तुम्ही किती रक्कम ठेवू शकता, ती सुरक्षित आहे. आता तुम्ही मला आम्हाला पतसंस्थे, तर पतसंस्थेची गॅरंटी मी काही देऊ शकत नाही, कारण आज खूप मी आता बँकेत असं खूप मोठमोठ्या पतसंस्था डुबलेल्या पाहिलेल्या आहेत, कोऑपरेटिव्ह बँका डुबलेल्या पाहिलेल्या आहेत. त्याच्यामुळं सुरक्षितता म्हणून आपल्याकडे जर जास्त पैसे असतील पाच लाखापेक्षा जास्त, तर मग ते एकाच बँकेत न ठेवता दोन चार बँकेत ठेवावेत किंवा मग नॅशनल बँकेत उघडले तर किती रक्कम तुम्ही ठेवू शकता. आता national bank, I C I C I, H D F सीमध्ये व्याजदर थोडा कमी असतो, कोऑपरेटिव्हमध्ये अर्धा एक टक्का जादा असतो. पण फरक असा असतो की national bank, I C I C I, H D F C या बँका तुम्हाला चक्रवाढ व्याज देतात, व्याजावर व्याज देतात. दर तीन महिन्यांनी व्याज जमा होतं, त्याच्या व्याजावर व्याज जमा होतं. त्याच्यामुळे समजा सात टक्के जर व्याज जर दाखवला असेल तर तो आपल्याला साडेसात टक्के पडतो. आणि कोऑपरेटिव्ह बँका सरळ व्याज देतात, म्हणजे ते ते साडेसात टक्के मानतात, म्हणजे तुम्हाला नॅशनल बँकेचे सात टक्के आणि कोऑपरेटिव्हचे साडेसात टक्के सारखाच पडतो.
कारण त्यांना चक्रवाढ व्याज देत नाहीत, त्या सरळ व्याजाने पैसे काढतात. म्हणजे ती एक प्रकारची थोडीशी थोडंसं चालबाजी आहे, पण आपण त्याला काय होतं, आकड्याला फसतो की आम्हाला अर्धा टक्का जादा आहे, एक टक्का जादा आहे. पण सुरक्षितता महत्त्वाची असते, पैसे शाबूत राहणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं बँकेत खातं उघडताना थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचा विषय ज्याच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे की मोबाईल ॲप वापरायला सुरुवात करा. I C I C I बँकेमध्ये असेल तर I mobile आहे, एच डी एफ सीचं आहे, स्टेट बँकेचं घेतलं तर योनो ॲप आहे. प्रत्येक बँकेचे आता I mobile जे आहेत ॲप निघालेले आहेत की तुम्ही घर बसल्या त्याच्यावरून तुमच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करू शकता, एफ डी करू शकता, कोणाला पैसे पाठवू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला ती बँकेत जाण्याची जी तकतक आहे ती आता कमी झालेली आहे. आता विषय कसा होतो की पन्नास वयानंतरचे खूप लोकांना म्हणजे नाही राव ते मला जमतच नाही. आता माझे खूप नातेवाईक आहेत, मित्र आहेत, अजूनही ते घाबरतात, नाही राव. मग त्यांना शिकवलं की समजा आता तू मी I C I C I बँकेत आहे, I mobile खात्याचं ॲप्लिकेशन ओपन केलं. <clears throat> मला सुरुवातीला पाठवायला जरा भीती वाटते. बायकोला, मुलाला, दुकानदाराला दहा रुपये पाठवून पहा, स्कॅन करायचं. स्कॅन केलं काही वेळा काय होतं की गर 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 फिरतं, आपल्याला मग आता पैसे गेले नाही, आपण पुन्हा करतो, ते दोन वेळा डेबिट पडतात. तर मग आपल्याला ती एक एकदा माहिती झाली की मग काय करा, सुरुवातीला एक चार पाच व्यवहार दहा वीस रुपयाचे करून पहा, तुम्हाला एकदा त्याच खात्री, अरे हा हे सोपं आहे. म्हणजे समजा तुमचे दहा रुपये दोनदा गेले तर तुम्हाला ते काही वाईट वाटण्याचं कारण नाही आहे. किंवा दुकानदारसुद्धा दहा त्याच्या लक्षात आलं दोनदा दहा रुपये आले तर तो परत देतो, असं काही दुकानदार वाईट नसतात. माझ्या सुरुवातीला सुद्धा माझ्या हातून बऱ्याच वेळा डबल पैसे गेले तर दुकानदारांनी ते परत दिले की मग आपल्या लक्षात येतं, अरे ते गरगर फिरलं तरी आपण लगेच विश्वास ठेवायचा नाही, पैसे गेले नाहीत म्हणून. आपण बँकेच्या खात्यात पैसे डेबिट पडले का नाही, नाही का, किंवा आपल्याला मेसेज येतो तुमच्या खात्याला एवढे पैसे डेबिट पडलेले आहेत, मग ते त्याच्या ॲपवर जरी दिसलं, पण असं क्वचित घडतं नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर <clears throat> आपण तुम्ही ते मोबाईल ॲप वापरायला शिकलं पाहिजे. खूप सोपं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठं पैसे न्यायची गरज पडत नाही. तुमच्या खात्यामध्ये जेवढा बॅलन्स आहे तेवढा तुम्ही बरोबर खिशात घेऊन फिरल्यासारखं असतं. तुम्हाला पैसे ट्रान्सफर कोणाचे करायचे झाले तर आपोआप त्याच्यात त्या याच्यावर येतात, तुम्हाला ट्रान्सफर करता येतात, तुम्हाला त्याच्यावर बसल्या जागी एफ डी करता येते, बसल्या जागी तुम्हाला दुसऱ्याला पैसे पाठवता येतात किंवा एफ डी मोडता येते. ऑनलाईन आपल्या बाहेर बसल्या बसल्या एफ डी मोडता पण येते. म्हणजे मला पैसे असं पाहिजे असं बँकेत जाण्याची पूर्ण तकतक राहते. हल्ली पगार पण खात्यात जमा होतो, सगळे पैसे खात्यात जमा होतात, त्याच्यामुळे कॅश ट्रान्झॅक्शन हा हल्ली प्रकारच बंद झाला.
पूर्वी आमच्या बँकेत एक एक दोन दोन कोटी रुपये डेली कॅश यायची, आता दहा वीस हजार रुपयेसुद्धा लोक भरत नाही, सगळ्यांचे ट्रान्झॅक्शन ऑनलाईन. <clears throat> Modi आल्यापासून एक फार मोठा बदल भारतीय अर्थकारणामध्ये झालेला आहे की ट्रान्झॅक्शन कॅशचे व्यवहार शक्यतो बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे मोबाईल ॲप शिकायचं. काही अडचण आली मला अवश्य फोन करा, मी समजून सांगेल. मोबाईल ॲपने तुमचे सगळा त्रास वाचलेला दिसून येतो. घाबरायचं काहीच कारण नाही. त्याला ओ टी पी असतो, त्याला पासवर्ड असतो, आपण आकडे टाकतो, तो पासवर्ड आपला टाकल्याशिवाय कोणाला पैसे ट्रान्सफर होत नाहीत, नाही का. <clears throat> मग आपलं पासवर्ड आपण कोणाला द्यायचा नाही, हे एक महत्त्वाचं ध्येय तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरं पाच तुम्हाला सहावं जो महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की जास्त रक्कम खात्यामध्ये ठेवू नका. म्हणजे हल्ली जे फ्रॉड होतात, पैसे लंपास झाले, खोटं बोलून घेतले, आपण ओ टी पी न घेता पैसे गेले, ऐकून लोक घाबरतात. तर जास्त पैसे ठेवू नका. आता समजा आपल्याला एक आहे की आपल्याला एक पंधरा दिवसांनी मुलाची फी भरायची, एक लाख रुपये आपल्या खात्यामध्ये आहेत, आपण पंधरा दिवस पैसे ठेवायच्या ऐवजी काय करायचं, चौदा दिवसाची एफ डी करा. शॉर्ट टर्म सात दिवसापासून एफ डी करता येत. आता मला समजा आठ दिवसांनी कोणाला तरी पैसे द्यायचे, माझ्या खात्यात पैसे, तर सात दिवसाची एफ डी करा ना, म्हणजे तुमचे ते पैसे सुरक्षित राहतात. समजा अगदी कोणी चोराने प्रयत्न केला तरी त्याला खात्यामध्ये पाच दहा हजार रुपये असल्यामुळे त्याचा काही इंटरेस्ट त्याच्यामध्ये नसतो. हा, तुम्हाला लाख रुपये तुम्हाला तुम्हाला सतत भीती, माझे लाख रुपये मग कोणी पळवतील का, कोणी फ्रॉड करेल का. शॉर्ट टर्म एफ डी करा. मी कायम हाच व्यवहार करतो. आपल्याला आता याचे पैसे द्यायचे, किती तारखे द्यायचे, तीन आठवड्यांनी पैसे द्यायचे, दोन लाख पडले ना तर द्यायचे, त्याच्या आदल्या दिवसापर्यंत मॅच्युरिटी होईल असे पैसे डिपॉझिट करून टाकायचे. आता माझं क्रेडिट कार्डचं आहे बा, दीड लाख रुपये मला क्रेडिट कार्डचे द्यायचे, किती तारीख द्यायचे, सात तारखेचे, सहा तारखेला एफ डीचे पैसे जमा होतील असं करून टाकायचं. पैसे आपोआप त्या दिवशी खा सहा तारखेला जमा होतात, सात तारखेला क्रेडिट कार्डचं पेमेंट निघून जातं. त्याच्यामुळे जास्त पैसे सेविंग खात्याला ठेवू नका. सात दिवसापासून समजा आता आता समजा दहा वीस हजार आहे, पंचवीस हजार आहे, तुम्हाला भीती वाटते, पंचवीस हजाराची एफ डी करून टाका. मो मोबाईल ॲपवर ते आपोआप एफ डी करता येते, त्या त्याच्या फक्त ते राहायचं ऑटो रिन्युअल कॅन्सल करायचं, हळूहळू वाचत जायचं, भराभरा घाई नाही करायचं. ॲटो रिन्युअल त्याच्यावर ते ऑन असतं, ते आपण ऑफ करायचं, म्हणजे ती एफ डी रिन्यू न होता आपोआप तुमच्या खात्याला पैसे जमा होतात. <coughs> आणखी एक महत्त्वाचं मी तुम्हाला सांगून सांगेल की जे रिटायर्ड झालेले आहेत किंवा ज्यांच्या खात्यामध्ये मोठी एफ डी वगैरे आहे, आता ते त्यांना एक नेहमी, आता पूर्वी कसं होतं की आता समजा मला बँकेत एफ डी आणि मला जाता पैसे काहीतरी इमर्जन्सी आजारी आहे, कोणी काही पैसे लागतात, बँकेत जातो, मग एफ डी मोडतो, मग जॉईंट खातं असेल तर आता त्यांना बोलवा, मग ते फॉर्म भरून द्या, नाही का, किंवा लोन घ्यायचं त्याची प्रोसिजर, मग कागदपत्र भरा, स्टॅम्प पेपर द्या, तिकीट लावा. आता ही झंझट एकदम बंद झालेली आहे. तुम्हाला मोबाईल ॲपवर इन्स्टंट लोन लगेच मिळतं, नव्वद टक्के. तुमची एक लाखाची एफ डी असेल तर नव्वद हजार रुपये लोन तुम्हाला ताबडतोब तुमचे सेव्हिंग खात्याला पण जमा करता येतं किंवा तुम्हाला ते लोन खातं ओपन होतं. ते सगळ्यात जास्त बेस्ट. ओडी सिक्युअर्ड म्हणतो आपण त्याला, ओव्हरड्राफ्ट सिक्युअर्ड. तुमच्या एफ डीवर तुम्हाला ओव्हरड्राफ्ट दिला जातो. आता मी सुद्धा असं करून ठेवलेलं की आता इमर्जन्सी आपल्याला वाटलं बुवा आता माझ्या सेव्हिंग खात्याला पैसे कमी तर मला एक पंचवीस हजार रुपये पाहिजे, तर ओव्हरड्राफ्ट सिक्युअर्डमधून सेव्हिंग खात्याला ट्रान्सफर करून टाकायचं. बँकेत जायची गरज नाही, <clears throat> कोणाला मागायची गरज नाही, माझ्याकडे आज दे रे मी तुला उद्या लोन काढून देतो, काहीच नाही. आपण आपलं सिक्युअर्ड दोन मिनटाचं काम, या खात्यातून त्या खात्यात ट्रान्सफर ऑनलाईन म्हणजे मोबाईल ॲपवर होतात आणि पैसे आले की पुन्हा त्या खात्यात ट्रान्सफर करायचं, व्याज बंद. म्हणजे तुम्ही जेवढे वापरले तेवढ्या दिवसाचे पैसे तुम्हाला लागतात. आणि एफ डी नऊ टक्के व्याज असेल तर आपल्याला अकरा टक्के व्याज द्यावं लागतं तेवढ्या दिवसाचं. चार दिवस वापरले, चार दिवसाचे पैसे बाहेरून कोणाकडून घ्यायचे किंवा बँकेत जाऊन त्याच्यावर लोन मंजूर करत झंझट करत बसण्यापेक्षा ऑनलाईन सगळ्या गोष्टी होतात. मंजूर करून ठेवलं म्हणजे तुम्ही पण बिनधास्त, कधी इमर्जन्सी लागले, मध्यरात्री जरी बारा वाजता तुम्हाला दवाखान्यात पैसे भरायचे, तुम्ही ऑनलाईन लगेच ट्रान्सफर करून तुम्ही त्यांना दवाखान्यात पैसे भरू शकता. तुम्हाला जो पासवर्ड मिळालेला आहे, म्हणजे तुम्ही जो पासवर्ड टाकणार की आता समजा एक सेव्हिंग खात्यात तुम्हाला ते विचारतात एक चार आकडे अंक तुम्ही पिन म्हणतो आपण त्याला, तर ती पिन शक्यतो कोणाला सांगू नका, कारण मग घरात त्यांना जर समजलं, <clears throat> सगळे चांगले असतील तर काही प्रश्न नाही, पण समजा पोरं ताबरट असतील किंवा पैसे ट्रान्सफर करून घेऊ शकत असेल तर त्यांना पासवर्ड तेवढा पिन सांगायचा नाही. चुकून समजला तर लगेच दुसऱ्या दिवशी तो बदलून टाकायचा. तिसरंच आता नववा जो प्रश्न आहे की क्रेडिट कार्ड वापरायची सवय लावा. लोक आजही क्रेडिट कार्डला खूप घाबरतात. अनेक लोकां बँकांचे तुम्हाला क्रेडिट कार्डसाठी फोन येत असेल, पण ज्या बँकेत तुमचं खाते त्याच बँकेचं क्रेडिट कार्ड घ्या. <coughs> ऑटो डेबिट म्हणजे आपल्या खात्याला आपोआप ते क्रेडिट कार्डचे पैसे डेबिट पडतात. आपल्याला इमर्जन्सी लोन लागले क्रेडिट कार्डवर आपल्याला पैसे कर्ज पण मिळतं, कॅश पण काढता येते पैसे नसताना क्रेडिट कार्डवरती फॅसिलिटी आपल्याला आहे. फायदा काय असतो पहा, लोक आता क्रेडिट कार्डला नुकसान होतो, त्रास होतो, तुम्ही वापरण्यावर आहे ना.
की आज माझ्या खात्यामध्ये एक लाख रुपये शिल्लक आहेत, मग मला काही खरेदी करायची, मी जर खात्यातून पैसे दिले तर एक लाख रुपयाचं व्याज माझं बंद झालं. पण समजा मी क्रेडिट कार्ड वापरलं, आता पंधरा तारखेचं आहे तर समजा सोळा तारखेला मी क्रेडिट कार्ड वापरलं, एक लाखाची खरेदी केली, तर मला समजा एक सप्टेंबरला हा पंधरा सप्टेंबरला हा व्यवहार असेल तर मला पैसे आठ नोव्हेंबरला भरायचे, लक्षात घ्या. कारण पंधरा सप्टेंबर ते चौदा ऑक्टोबरपर्यंत त्या व्यवहाराचं बिल येतं आणि पैसे भरायची मुदत चौ नऊ नोव्हेंबरपर्यंत, आठ सात नोव्हेंबरपर्यंत, आठ नोव्हेंबरपर्यंत असते. मला किती दिवसाचं एक लाखाचं व्याज मिळालं फुकट? दीड महिन्याचं. हा फायदा आहे. दुसरा प्रश्न कसा असतो की तुमच्याकडे आज तीन दिवसांनी पैसे येणार आहेत, आत्ता पण तुम्हाला खरेदी काय, तुम्हाला क्रेडिट कार्ड वापरू शकता. काही ठिकाणी ते क्रेडिट कार्डच घेतलं जातं. तुम्ही जर विमानाचं तिकीट वगैरे काढायला गेला वगैरे तर मग क्रेडिट कार्डवर ताबडतोब फॅसिलिटी मिळतात. त्याच्यामुळे क्रेडिट कार्ड घाबरायचं काय नाही, फायदेशीरच असतं. तुम्ही फक्त तुमचं लिमिट ओळखलं पाहिजे की आपल्याकडं जे खरेदी करू ते पैसे द्यायची आपली ला ऐपत आहे का त्या दिवशी. हां, माझ्याकडं पैसे त्या तारखेच्या आत येणार आहेत, मी पैसे भरू शकतो, तर ते क्रेडिट कार्ड वापरा. तुम्हाला जर मग नुसतं जर लाख रुपये लिमिट आहे, घ्या खरेदी, मग नंतर बघू, तर बँक तुम्हाला पण देते की तुम्ही हप्त्याने भरा, पण त्याचं व्याज दर चोवीस टक्के पंचवीस टक्के असं असतं. त्याच्यामुळं ते फायदेशीर नसतं. Credit card E M I जो आहे की हप्त्याने भरा, ते ते नुकसानकारक असतं. त्याच्यामुळं जर आपल्याकडं येणारे पैसे असतील तर क्रेडिट कार्ड तेवढ्या प्रमाणात खरेदी करा, किंवा बँकेत खाते आहे एफ डी करा चाळीस दिवसाची पंचेचाळीस दिवसाची, बिनधास्त खरेदी करा. पंचेचाळीस दिवसाची एफ डी ड्यू झाली की ते क्रेडिट कार्डचे पैसे दीड महिन्याचं व्याज तुम्हाला फुकट मिळतं. क्रेडिट कार्ड वापरल्यावर जर क्रेडिट कार्डचे पॉईंट पण मिळतात, त्याच्या पण तुम्ही पैसे साठले की तुम्हाला महिना त्या दोन चार महिने दीड दोन हजार रुपयाचा फायदा त्याचा पण होऊन जातो. क्रेडिट कार्ड वापरताना रुपे कार्डच वापरा. रुपे म्हणजे भारतीय पद्धतीचं बनलेलं आहे, त्याच्यामुळं काही बँका रुपे कार्ड देत नाहीत, त्यांना आता आम्हाला रुपे कार्डच पाहिजे. प्रत्येक गोष्ट आत्मविश्वासाने करा, अजिबात घाबरू नका की माझं नुकसान होईल का, मी चुकेल का. मी कुठली गोष्ट एक दोनदा केली की आपाप सवय होते. त्याच्यामुळे सुरुवातीला सांगितले की कोणते व्यवहार करायचं तर आता बँकेत जाणं, चेकने पैसे काढणं, ए टी एमने काढणं, हे गोष्टी हळूहळू बंद करायच्या. बँकेत जाण्याचा त्रास वाचतो. मोबाईल ॲपवर मूळ सगळे पैसे ठेवावे लागत नाही खिशामध्ये. हल्ली बाजारात रिक्षावाल्याकडे जा, कोथिंबीर जुडी घेतली तरी पाच रुपयेसुद्धा लोक ऑनलाईन ट्रान्सफर करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता शिकवायचं तुम्हाला की प्रत्येक गोष्ट आपल्या जोडीदाराला शिकवा. आता पुरुषाला हे सगळं समजलं, बायकोला एकदा बँकेत घेऊन जा, तिला चेक कुठं पेटवता, पैसे कसे काढतात शिकवा, तिला मोबाईल ॲप शिकवा. भीती मनातली सगळ्यांची गेली की इमर्जन्सी वेळ पडली की बायकोसुद्धा ते ॲप वापरू शकली पाहिजे. बँकेमध्ये जाऊन व्यवहार काय होतं, खूप जणांना बँकांना बायकांना बँकेची माहितीच नसते. बँकेत तिला एक दोनदा घेऊन गेली की तिची भीड मोडते, कुठं जायचं, कुठल्या सेविंग खात्याला आपलं खातं आहे, कॅश कशी घ्यायची, ए टी एम कसं वापरायचं, चेक ए टी एम काढून पैसे कसे काढायचे, त्यांना शिकवणं गरजेचं आहे. हे सुद्धा साक्षरता होणं खूप गरजेचं आहे. आज आपण इथे थांबूया. तुमच्या मनात काही प्रश्न असले मला कॉमेंट्समध्ये अवश्य विचारा. तुमचं तुम्ही कुठल्या गावातून पाहता ते गावाचं नाव लिहा, जय हिंद लिहा. माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण.